मी विजय गुप्ता. इकडं माझं स्वतःचं एक घर बनवलेलं आहे व प्लॉटिंग केलेले आहे. ज्यावेळेस मी स्वतः प्लॉटिंग केले 2021ला, त्यावेळेस ह्या ठिकाणी डम्पिंग ग्राउंड नव्हता किंवा कोणताही प्रस्ताव नव्हता. त्यावेळेस आम्हाला असं सांगण्यात आलं की ही नगरपालिकेची मोकळी जागा आहे. त्याच्यानंतर जुनं डम्पिंग ग्राउंड बंद करून ह्या ठिकाणी नवीन डम्पिंग ग्राउंड तयार करण्यात आलं. ह्याला कोणत्याही प्रकारे मंजुरी, परवानगी किंवा काहीच नाही. आणि ह्या डम्पिंग ग्राउंडपासून 50 मीटर अंतरावरती पूर्णपणे रेसिडेन्शियल व रहिवासी एरिया आहे. कोविडच्या नंतर झालेल्या तकलीफमध्ये इकडं जवळच एक आश्रमशाळा होती, तर त्याच्यात ह्या डम्पिंग ग्राउंडचं पाण्याचं पर्क्युलेशन होऊन त्या ठिकाणी बरेच विद्यार्थी आजारी पडले होते. तरी प्रशासनाने कोणत्याही प्रकारची दखल न घेता परत डम्पिंग ग्राउंड ह्याच ठिकाणी सुरू केलं. आम्हाला खूप वेळेस त्यांनी आश्वासन दिलं, आम्ही हटवणार हटवणार आहोत म्हणून, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. आज आम्ही सर्व लोक जमा होऊन या ठिकाणी आंदोलनाच्या मूडमध्ये आलेलो आहोत.